नायगाव तालुक्यातील नरसी येथील जय तुळजाभवानी जिनिंग आणि प्रोसेसिंग सहकारी संस्थेचे पदाधिकारी नसताना आणि अधिकार नसताना देखील माजी खासदार भास्कर पाटील खतगावकर आणि बी आर कदम यांनी संस्थेची चौदा हजार स्क्वेअर फूट जागा बी एस एन एल कंपनीला विकून फसवेगिरी केली आहे. न्यायालयाने वेळ देऊन देखील खतगावकर यांनी न्यायालयामध्ये त्यांना अधिकार असल्याचा पुरावा दाखल करू शकले नाही. त्यामुळे न्यायालयाने चोवीस जानेवारी रोजी भास्करराव पाटील खतगावकर आणि बी आर कदम यांचा जामीन अर्ज फेटाळला आहे. पाहुयात. नायगाव तालुक्यातील नरसी येथील जय तुळजाभवानी जिनिंग आणि प्रोसेसिंग सहकारी संस्थेचे पदाधिकारी नसतानाही आणि अधिकार नसताना देखील माजी खासदार भास्कर पाटील आणि बी आर कदम यांनी संस्थेची चौदा हजार स्क्वेअर फूट जागा बी एस एन एल कंपनीला विकून फसवेगिरी केली आहे. या आरोपाखाली संस्थेचे अध्यक्ष श्रावण पाटील भिलवंडे यांनी रितसर नायगाव येथील प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांच्याकडे गुन्हा दाखल करण्याची मागणी केली होती. न्यायालयाने ही मागणी मान्य करून रामतीर्थ पोलिसांना गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले. त्यानंतर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. यानंतर माजी खासदार भास्कर पाटील खतगावकर यांनी अटकपूर्व जामीन मिळवण्यासाठी बिलोलीच्या सत्र न्यायालयामध्ये अर्ज दाखल केला होता. न्यायालयाने वेळ देऊन सुद्धा खतगावकर यांनी न्यायालयामध्ये त्यांना अधिकार असल्याचा पुरावा दाखल करू शकले नाही. त्यामुळे न्यायालयाने चोवीस जानेवारी रोजी भास्करराव पाटील खतगावकर आणि बी आर कदम यांचा जामीन अर्ज फेटाळलाय. सन एकोणावीसशे नव्याण्णव या वर्षी झालेल्या या व्यवहारातून नऊ लाख दहा हजार रुपये मोबदला येणं बाकी होतं. परंतु दोन हजार बावीस ते एप्रिल दोन हजार तेवीस या काळामध्ये माजी खासदार भास्कर पाटील खतगावकर आणि बी आर कदम तसेच अन्य दोघांनी ते कोणतेही पदाधिकारी नसताना संस्थेच्या लेटर पॅडवर अध्यक्ष आणि सचिव असल्याचं दाखवले. यानंतर चार फेब्रुवारी दोन हजार बावीस रोजी दूरसंचार निगमशी पत्रव्यवहार करून स्वतःच्या लाभासाठी सतरा लाख दहा हजार रुपयांवर तडजोड केल्याचा आरोप आहे. सध्या लोकसभा निवडणुकीचा बिगुल केव्हा वाजेल हे सांगता येत नाही. खतगावकर यांच्या सूनबाई मिलन खतगावकर या लोकसभेसाठी रिंगणात उतरणार असल्याचं जवळपास निश्चित झालं असल्याचं बोललं जात असतानाच हा आरोप म्हणजे विरोधकांना आयता कोलीत मिळणार आहे. एकीकडे माजी मंत्री तथा नांदेड जिल्ह्याचे माजी खासदार भास्कर पाटील खतगावकर यांच्या सूनबाई मिलन खतगावकर यांना आगामी काळामध्ये होणाऱ्या नांदेड जिल्हा लोकसभा निवडणुकीसाठी काँग्रेसकडून उमेदवार असल्याचं मानलं जात असलं तरी या प्रकरणामध्ये सासरेबुवा अडकल्यामुळे पुढील होणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये याचे नक्कीच पडसाद उमटणार हे मात्र निश्चित आहे. या फसवणुकीच्या गुन्ह्यामुळे तालुक्यामध्ये वेगवेगळ्या चर्चेला उधाण आलंय. Madhav Edke, M C N news, Biloli.